कष्टकऱ्यांचा कामगार चळवळीचा आधारवड, सत्यशोधकी विचारांचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांचं पुण्यात निधन झालं. आयुष्यभर त्यांनी कचरा वेचक, हमाल तसेच फेरीवाले अशा असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी संघर्ष केला. स्वातंत्र्य लढा, संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन, गोवा मुक्ती संग्राम तसंच आणीबाणी विरुद्धच्या चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. एक जून एकोणीसशे तीस रोजी पुण्यात त्यांचा जन्म झाला. श्री शिवाजी मराठा हायस्कूल मधून त्यांनी शालेय शिक्षण घेतलं. रसायनशास्त्रात पदवी तर आयुर्वेदिक वैद्यकशास्त्रात डिप्लोमा करून नानापेठेत त्यांनी आपलं एक क्लिनिक सुरू केलं. लहानपणापासून त्यांच्यावर राष्ट्रसेवा दलाचे संस्कार झाले होते. महात्मा फुले आणि साने गुरुजी यांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यांच्या घराच्या आसपास व्यापारी पेठा होत्या. त्यांच्या क्लिनिकमध्ये येणाऱ्या रुग्णांमध्ये हमालांची संख्या खूप मोठी होती. या हमालांशी बोलताना त्यांच्यावरील शोषणाची आणि अन्यायाची त्यांना जाणीव झाली. त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्यांनी हमाल पंचायतीची स्थापना केली. हमाल पंचायतीमार्फत डॉक्टर बाबा आढाव यांनी केलेल्या संघर्षाचं फलित म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर साली राज्यात महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार कायदा मंजूर झाला. असंघटित कामगारांच्या कल्याणासाठी तसेच सुरक्षेसाठी हा देशातील पहिलाच कायदा होता. याच हमाल पंचायतीच्या माध्यमातून त्यांनी कष्टाची भाकर, हमाल नगर, हमाल भवन, हमाल पतसंस्था, कष्टकरी विद्यालय असं रचनात्मक काम उभं केलं. कालांतराने वैद्यकीय व्यवसाय सोडून त्यांनी पूर्ण वेळ सामाजिक चळवळींसाठी वाहून घ्यायचं ठरवलं. एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांनी राज्य सरकारच्या पुनर्वसन धोरणाविरोधात आंदोलन केलं. गावागावातील अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी एक गाव एक पाणवठा उपक्रम राबवला. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांनी त्यासाठी राज्यभरात मोर्चे काढले. त्यासोबतच महात्मा फुले समता प्रतिष्ठानची स्थापना केली. काही काळ डॉक्टर बाबा आढाव हे राजकारणात देखील सक्रिय होते. पुणे महापालिकेवर नगरसेवक म्हणून ते निवडून आले होते. खेड लोकसभा मतदारसंघातून त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर राजकारण सोडून समाजकारणावरच संपूर्ण लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पुण्यातील कामगारांना स्वस्त, ताजा व सकस आहार मिळावा यासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर त्यांनी कष्टाची भाकर ही योजना सुरू केली. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा लढा, जोगतिनींच्या पुनर्वसनाचं काम, देवदासींची प्रथा संपविण्यासाठी प्रयत्न, असंघटित कामगारांचे प्रश्न अशा अनेक समस्यांसाठी डॉक्टर बाबा आढाव यांनी वेळोवेळी सक्रिय आंदोलनात सहभाग घेतला. तसंच विविध आंदोलनांसाठी त्यांना अनेक वेळा तुरुंगात देखील जावं लागलं. अगदी अलीकडच्या काळात त्यांनी ईव्हीएम विरोधात चार दिवसीय आत्मक्लेश आंदोलन केलं होतं. राष्ट्रीय पेन्शन अदालत, मोलकरीण पंचायत, रिक्षा पंचायत, कागद काच पत्रा कष्टकरी पंचायत, विषमता निर्मूलन समिती अशा विविध संघटनांची डॉक्टर बाबा आढाव यांनी स्थापना केली. याच रिक्षा पंचायतीने सहा आसनी रिक्षांच्या विरोधात डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये संप पुकारला होता. त्यावेळी डॉक्टर बाबा आढाव यांना पोलिसांच्या लाठ्यांचा मार देखील सहन करावा लागला होता.
एक गाव एक पाणवठा, सुनबरान, सत्यशोधनाची वाटचाल अशी काही पुस्तकं त्यांनी लिहिली. तर पुरोगामी सत्यशोधक पत्रिकेत गेली पाच दशके त्यांनी सातत्यानं लेखन केलं. सातारा इथं भरलेल्या विद्रोही साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. लेखणीच्या माध्यमातून त्यांनी कामगारांच्या, उपेक्षितांच्या प्रश्नाला वाचा फोडली. डॉक्टर बाबा आढाव यांनी सोमवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं कष्टकरी कामगारांचा बुलंद आवाज हरपला आहे.